अरे मेलक काय सगळ्या अरे पाणी तर पाजारे तीन तीन बाय काय पाणी बी पियाल नाही माझ्या टायमावर आईला सगळं मलाच करायला उडाले हे का बरं चला आणलं तू बारा दिवशी आपल्याला भेटायला जायचंय लग्न जायचं लक्ष घेऊन जाऊ लग्नाला चाललंय मग मला झटकी घेऊन तुम्ही तुला काय लिहायचं बाई तुम्ही मला पाच सहा वर्ष झालं मला कुठंच नेलं नाही ने। नुसतं ने राहणार तुम्ही नेता का मला अरे तू काय का नेऊन काय माहिती एवढा मोठा गोळा घेऊन जाऊ

मग तुम्ही घरात बाजार भरायचं ना तुम्ही बाजारच नव्हता भरला मग मला भूक लागली मग मी खाल्ली म्हणून मशीची पेड खाते का त्या दिवशी मशीन दूध कमी के मसाळ परत नाही खात काय परत नाही खात अरे खाते अरेला जर त्या लग्नात नेलं ना तर ते वराती बी उपाशी जायचे जाऊ दे बॉम्बल घेऊन जातो नाही नाही मीठ घेऊन जायचं बॉम्बल घेऊन जातो म्हणलं मी नाही नाही काय मी तुम्ही मागे होऊन जात नाही ना अरे तुला कशाला घेऊन जाऊ अरे मोठा पायलवाला घेऊ हा अरे पायलवाल मी का तू हे समजत नाही अक्का तुम्ही सांगन त्यांना मला घेऊन जायला भारताच काळ वांग आणि ते लग्नाला जाताना वरवा वळीला चांगली साडी घे आणि एक नवरील द्यायला मोठा हांडा घे राहिला ना आ इसरू नको बर हा चांगला मी पण हांडा आणतो त्यासारखा हे बस त्यात

इस बारी हाँ। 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 तुला बारी मेकअप करते मला पण शिकवण मेकअप करायला खरंच किती सोपयत असच करायचं फक्त पैकी जमते मी काय म्हणते कोमल मला असं तुझ्यासारखं बनव ना ग म्हणजे मी कशाशी जरा बारीक दिसले पाहिजे जरा गोरी विरी मग मी पण ना सारसा बिरसा घेऊन ना तुझ्यासारखी बसत जाईन म्हणजे कसं ते पण मग माझ्यावरले प्रेम करतात तुझं प्रेम केलं मग माझ्या कोण करून असं काय म्हणते मी त्यांना म्हणून अर्ध प्रेम तिच्यावरती करत जा अर्ध प्रेम माझ्यावरती करत जा शिकवलं मग मी त्यांना सांग दिवशी काय झालं राहनात ना आम्ही खुरप्याला गेलो होतो आणि मी ना ते डेकळत पडले पण ना त्याच्या शेजारी असून त्याने माझ्याकडे बघितलं नाही तिकडच आवाज येत होते मंदिर मंदिर करून म्हणून मला गोरं व्हायचं सांग ना काय करायचं बोर व्हायला खरंच आहो पण त्यासाठी लई तुम्हाला डाएट करावं लागेल ही डाएट काय असते आता हे बघा मी कसं का बरं काही काम करते का नाही ना, ना।, ना। त्यासाठी काही खावं लागतं काही नाही खावं लागत मी अशी ना थोडं थोडं मोजको मोजकोच खाते म्हणजे सरकारचे केळे नाही खात नाही केळी खायची नाही सोडू शकत केळी म्हणजे माझा जीव कि परा नाही हो काय बोलते तुम्ही त्या दिवशी मी तुम्हाला पाहिलं ना त्या म्हशीच्या शाळेत तुम्ही उभे होत्या मला कळलं नाच ना किती महिषी आहे का तुम्ही येत हो मग असं काय म्हणते ग हो मी तसं नाही म्हणत वाईट थे थे। मला वाईट वाटेल पण मग खरंही मी तेच सांगते मला पण वाटतं तुमची कमी व्हावा आणि छान दिसावा तुला चांगली ते लक्ष्मीपेक्षा अगं तुला किती काळजी माझी केळी खाली तर चलेल ना नाही खायची केळी तुम्ही पण केळी खाऊ नका मी खाते केळी नाही खात ना बघ बरं आणि मी किती छान दिसते मस्त मी तर काम पण करत नाही आणि तर बिलकुल जात नाही उन्हात गेलं कलं कसं काळ पडतं अजिबात उन्हात जायचं नाही उन्हात नाही जायचं मग राहनात काम कोण करायची तुम्हाला असं माझ्यासारख व्हायचं नाही का होयचं मी पण नाही काम करणार अजिबात करायचं नाही मी पण करत नाही ना आणि मग त्याच्यामुळे मग मी खरंच काही काम करत नाही आणि मग मी खूप गोरी गोरी राहते आणि मग मी किती भारी दिते आणि आमच्या यांना मी लई आवडते हा वाव मला मग मला पण सांग ना कसं असं असं बारीक कसं व्हायचं असं गोरं कसं बनायचं आणि ती मी कपूर शिकवून टाक मला त्यासाठी एक मंत्र रे काय पण करावं लागन तुम्हाला हे केळं खाणं सोडशान का पहिलं हां सोडीन ना हां मग ठीक इकडे इकडे या इकडं सांगते मी हा करावं लागून काय तुम्हाला असं चवडीच्या शेंगोड्या असं बारीक बारीक व्हायचं नाही काय करून का मग दोन तीन दिवसात लगेच होत आहे त्याच्यामुळे तुम्ही ना हातात जा आणि लगेच तयारीला लागा नाही नाही आज नाही आज दिवसभर मी केळी खाऊन घेते म्हणजे कसं उद्यापासून सुरू सुरु तुम्हाला बारीक व्हायचंय का नाही व्हायचं व्हायचं ना मला बारीक हा मग उद्या कशाला लगेच सुरुवात करा ना

कास का असं बितरल्यासारखं करायला लागलाय तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय काय वागायला लागलाय तुम्ही तो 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 पे मी तर चालले अरे आहे कान फुक एखाद्या बाबा हा फुकले लागते काय बाई तिकी केक उगे जायला लागलं म्हणून नाव ठेवलं आओ चंपक आओ तुतुरा पण ऐक ना तुतुरा काय आता आता बूक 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 बूक

ते तुला सिरियस नव्हतं घेतलं आता सगळ्यांनी सिरियस घेतलं पाहिजे म्हणलं पाहिजे मंदिरची चंदी कस काय झाली होईल असं का म्हण म्हशी उदळल्यासारखं पडत काय करायला लागला ते असं काय करायला लागलं बारीक म्हणून बारीक व्हायचं तुम्हाला मग एक काम करा तुम्ही काय तुम्ही गावाच्या बाहेर हायवे लाईवे हायवेला पाहायला गेलो एखादं तर त्याच्यात तुमचं काय नुकसान आहे ट्रकवाल्याचं नुकसान होईल ना काय म्हणजे तसं नाही हो मी काय म्हणतोय ग्रामपंचायतीला एक कमी येते बजेट हे केले सिमेंटचे रस्ते तुम्ही जर रस्त्याच्या मधून पळालात तर अर्धा रस्ता हिकडे अर्धा रस्ता हिकडे मधूनच पाय वाटविना मंदे हंदिर हे करून राहिलं मंदिर झटकीवर राहिले हे

जाय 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 तू हागायला जाय अरे जाय ना आता का करतो इथं काय तुझे नाटक व्यसन आणि व्यसन आणि बासन वाईट टाकायला ग कुठली ह्या म्हणजे लोकांना काय करणार आहे असेल असच भैया आज संध्याकाळपर्यंत मी बारीक झाली पाहिजे यांनी मला म्हणलं पाहिजे की भैया म्हणजे ओळखूच नाही आली पाहिजे गुरी पान झाली पाहिजे मम्मी भैया माझ एवढं वजन वाढले की हे सुद्धा राही नाही हळूहळू करताय तुम्ही काय खेळतय म्हणजे तूच म्हणली ना कि जाडल जाऊन बघ असं नाही सांगितलं तुम्हाला तुम्ही तर बरं धोका खेळू राहिले सडा बाजूला असे नाही तुम्ही ना फार मी सांगत असते हो ती याला लटकायचं असतं याला कसं बांधून ठेवला लटकायचं असत याला लटकते मग तू असेल जाण्याला लटकत असते का हो मी तुम्हाला सांगूच ना मी तर महिना महिना दोन दोन महिने यालाच याला लटकून राहते याला माहिती का तुला म्हणून लावली हो काही पण नका बोलू तुम्हाला बारीक मला एवढंच सांग ना वारीचे ना याला लटकावं लागत दोन तीन तास तरी लटका आता नवीन नवीन सुरुवातीन तुमची मग दोन तीन तास लटका फक्त हा का हा आता लटकते लगेच याला, याला, का हात पुरते ना थांब दादी माहितीये का दुरुस्त तुटायला लागली होती वजनी वजन ना हा असं असं लटकायच हा लटक कस लटकायचं लटक पाय बी वरबीर कर

बाई म्हणजे जीव के प्राण आज असं झाले जीवाला मी निस्त हातात घेऊन बसले पण स्वतःच्या जीवात टाकू शकत नाही हे बघ मी तुला आजपासून खाऊ शकत नाही जोपर्यंत मी बारीक होणार नाही तोपर्यंत मी तुला खाऊ शकत नाही एकदा बारीक झाले ना मग तुझी गाठ बेड घेते तू टेन्शन घेऊ नको इथं काय लोद्यासारखं बसलाय चला जर का, का मशील चारा टाका ते काय सुद्धा नाही आजपासून कुठलच काम करणार नाही क माझे हातपाय खराब होतात कशाने खराब होतात कशाने खराब होतात काम केलं ना हातपाय कशा डोक होतात अजिबात मला काम करायचं नाही आणि सांगायचं पण नाही तुम्ही पहिल्यापासून निबार ढोके आणि खोबर आणि काय होत सकाळपासून ते पोतारा हाणला होता तुम्ही कशाने ते पण दिसणार आहे अजून अग आता पण मी देखणे नव्हते पण आजपासून ना बघ आता दोन तीन दिवसात मी कशी देखणे दिसणार नसते पांढरी पालच दिसणार आहे आता मी अहो कावळ्याला किती जरी गाजलं ना तू बगळा होत नसतो लक्षात ठेवा काम धंद करा काम धंद सुरू असले नकरे बंद करा शोधत का तुम्हाला ट्याव ट्याव करू नको आणि माझ्या गोरेपणावर काहीच बोलायचं नाही आता बघ कस मी गोरे होते तू पण बसशील माझ्या जोळायला लागली मी कुठली पाहिजे कड अ गोरे होतील बसला हि तर उन्हातून कुठनं गोरं होणार आहे तुम्ही भैया आलं काय किळेला बोलायचं ना लक्षातच नाही आलं डोक्यावरती सावलीत जाऊन बसते

तुला काय करायचंय का कारल्याचं मला नाही त्या मंद ताईला ज्यूस करून पाहायचं होता त्यांना काय रोग उठला त्यांना ना तब्येत कमी करायचा रोग उठलाय आणि ती म्हणी मला अशी ना तब्येत कमी करायची असं गुरु गुर व्हायची चांगलं मी पण त्यांना सांगितलं कारल्याचा ज्यूस प्या थोडी एक्सरसाइज वशान गोर भरास चवळीसारखी कवळी वाशन म्हणलं अगं म्हणून हे सकाळपासून तमाशा चालू वय ते तोंडाला पतारा लावलाय काय किळ चिटकावल्या काय काय चालली दना तणा तणा काय उड्या हानती तिथं रश्यात करती नाचती काय चाललंय तिच आपा घरात भूकंप आला ना तिच मुळ काय करू बाई म्हणजे हे तू सांगितलंय वय आता काय करू बरं मला सांग खरच तर कमी होत्या ना हो कायच काय मी मजाक करत होते आणि तसे पण दिवसभर म्हणलं करमणार नाही मग करमणूक नको थोडीशी मजाक मग मजाक करत होते मी आता काय करू अगं कोंबडे त्यांना जर खरं कारण कळलं ना तर तुला अशा बगलात घेतील आणि तुझा पाक परतच जीव जाईन का त्यांच्या नादी लागायला लागली तू का आकान त्यांना सांगते सगळी माझ्याकच करत होते नाही नाही नको रंग दे आज सकाळपासन ना त्या पण माझ्या डोक्यात लई चालल्यात कारण <laughs> की ना सकाळपासून काही काम कर नाही करतो व्याव व्याव्याव करायला लागल्यात आता जी ज्यूस घेऊन चालली ना हा ते घेऊन चल आणि आधुनिक माझ्याकडे प्लॅन आहे ते आपण करू चल तू फक्त अरे चल काय भिवू नको मी आहे चल अहो ताई हे काय करते आता बघ फक्त मी काय करते ते हाय का आता अहो पडशन बिडशन झाडावरून मला काय तू नाजूक बिजली समजली तो स्वतः सारखी मी अशी कडक लक्ष्मी आहे तुला माहितीये का लहानपणी मी अशी झाडावरती चढायचे अगदी माकड चढल्या गत तिकडून तिकडे इकडून तिकडे पालाचं काय करायचंय थोडस लिंबाचा पाला घालायचा कडू तोंड झाले ना अजून थोडं कडू होऊ दे ना कोमल तर मला काही केळी खाऊन द्याय ना मरणाचा व्यायाम करून घेतलाय माझ्याकडनं मरणाची भूक लागली आता एक गुरांना आणलेला ऊस ना ते खाऊन घेते चांगला मी जर जा बारीक झाले त्यांचा माझ्या किती जीव बसून कोमल ला लक्ष्मीला घरात थापून देतात अशीच बारीक व्हायला पाहिजे लागतो ताई तुम्ही मला ओळखायचं ये ना नाच कोळ दिसाय लागला

उद्या सकाळपर्यंत ना एकदम म्हणजे ना त्यांनी मला म्हणलं पाहिजे आता कधी सोडून तुम्ही मला व्यासच वाटाय लागले भारी भारी ही काय आली घेणाली अजून तुम्हाला ज्यूस आहे अजून गोरव असेल तुम्ही माझ्यापेक्षा डबल टमट कसं ज्यूस आहे गूस खायचा नसतं त्याचं गोड असं खराब शुगर होईन ह्या शुगर असते हा काय तर हे घ्या त्याचे ज्यूस आहे अहो तो ज्यूस ना काढले ज्यूस आहे तू का ऐका की मी काय म्हणते हे ज्यूस प्या हेर का थोडस ना मी साखर बी घातली अहो लय भारी लागतो अहो असा ग्लोईन असा ग्लोईन तुम्हाला कसा ग्लोईन तुम्ही हिरासारखं तुम्हीच मग हि नग फिकी दिसन तुमच्या पुढं तुम्ही हाय ना एवढ <coughs> <coughs> आता तर रिडकू परत कवळी तुम त्या <coughs>

त्यानंतर उलट लई पटू तू उद्या सकाळ पांढरा चिटा पांढऱ्या पाली गद्दी चाल ही पाल बी फिकी पडत आव, आव प्या अव लई गोड लागते ना होणार मग तुम्ही प्या सगळा प्यावा तू तुम्ही प्या त्याला बघू नका प्या नाग दाबा दाबा मग हा ना कच्चन हा होते कोंबडे तू शांत बसा कारण की आज मनात ताईने मला भास करणं ते कुत्र कसं भास करण करत कस केलंय मला जिरवायचीच आता मी ढबाई हा गे आरसा ठेवून आत मधी तुला तर सदाना का आरसा लागतो खोबडायला या कसला गाण वाशायला लागलाय काय केली अवकाळी जास्त नाही दुर्लेप बनवला तुमच्यासाठी आशला कसलं एवढं वाच येतोय त्याचा आयुर्वेदिक लेप आहे आयुर्वेदिक काही जास्त काय टाकलेलं नाही टाकल्यात थोडासा कुंडीचा गुळ टाकलाय अजून खाये गुंतर गुंतर गायचं आयुर्वेदिक लोक पित्यात मी टाकले आमचं सौंदर्य फुलावं असं पूर पान हवं आणि असं माझी सारखं मितल तुम्ही एकदा लावून बघा लावायचं आत्ताच दिस तुम्ही हा हे लावू नकत ऐक ना का तू पण लावलो भैया या सांगायला लावायचं कसलं गाण वाशिन ते तर किडवर यायला लागलं ते बघ अहो ते अिड काय तेच किडे आपलं गोरा करतात माहिती का मी ना आपली काळी होती पारल अहो मी पण अंधारात काही उजाड जर दिसले बघत पण नव्हतं मी नंतर यास शेनचा लेप लावला आणि किडे ना तेच आपल्या असं अंगावर जातात मी लई किडे गेले होते बाई तुझ्या अंगावर किडे गेले होते आणि आता पण तुझ्या अंगात किडे येत ताई होती हम्म ऐका मग बघा हा म्हणत काय तुम्हाला जर लावायचं नसेल ना तर गपकन मी लावते मग बघा तुम्ही येऊ नका जाऊ दे ह्याला लावायचंच ना ह्याला आपल्यावर डाऊटच येतो नाही नाही प्रेमाने करायचं तुम्ही म्हणजे नाही लावायचं असं कसं असतं बरं ए लक्ष्मी गप्पच तिने माझ्यासाठी बनवलं ना मला लावा लावा बरं कसं कस हाताने लावा काय आलंय त्यांनी माझ्यासाठी तिथं लेप बनवलाय गोरवण्यासाठी होण्यासाठी ती लावायचं आहे अरे तुला काही अक्कल एक नाही रे हा ए भामट्या हो बॉम्बला अरे ती बिचारी भोळी म्हणून तिची तुम्ही आहे ना तुम्ही मिठू तुला तुला चांगलं समजित होतो मी नाही सडा टाकायचं सडा टाकायचं मागून ताईंची मजा घ्यावी लाज वाटते का तुला हा अरे ती तुमच्यापेक्षा मोठी ना तिची मजा घेता का तुम्ही हा मी काय बोलन तिला पहिली ऐकूय ती हा मग हक्क तिला बोलायचं म्हणून अशी मजा घेता का बरे हा का तुला कळत नाही का तुम्हाला सकाळी म्हणलं होतं मला लग्नाला घेऊन जा तर तुम्ही काय म्हणले लक्ष्मीला घेऊन जाणार आणि तर म्हणली कि ती मिट्टून आले गोरी आहे गुरी पाणी आहे मग तिलाच घेऊन जा म्हणून तुम्ही लगेच तिला घेऊन जायला मी पण आता बारीक होणार मही बोलता मला तुम्ही अरे बाबा मी तुला म्हैस म्हणेन टईस म्हणेन अरे पण तुझ्यावर जीव आहे माझ्या तीन बायका केल्या पण सगळ्यात जास्त जीव बायको जीव आहे वा समजलं का

बघितलं माझ्या मजा तू आहे पण आता ह्याच काही कळत मजा करा तुमची मजाक नाही करायची मग करायची करायची